नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे सरळ व्याज भाग एक हा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अभ्यासत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सरळ व्याज या घटकावर प्रश्न विचारले जातात आणि याचं अचूक उत्तर आपल्याला काही सेकंदामध्ये आपण काढण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपण व्हिडिओचं काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि त्या पद्धतीने सराव देखील करा, आपल्याला त्वरित या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. आता या ठिकाणी स्क्रीनवर प्रश्न असा आहे बघा, एक हजार रुपये मुद्दलाचे एक वर्षाचे द सा द शे पाच दराने सरळ व्याज किती? म्हणजेच मुद्दल या ठिकाणी दिलेली आहे एक हजार रुपये, वर्ष म्हणजे कालावधी दिलेला आहे एक वर्ष आणि व्याजाचा दर दिलेला आहे पाच, त्याचं सरळ व्याज आपल्याला काढायचं आहे. आपण मागच्या शेकडेवारीमध्ये देखील शिकलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण सूत्र आहे, आपण या आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूत्र लक्षात घेऊया. तर सरळ व्याज आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर सरळ व्याज काढण्याचं जे सूत्र आहे ते आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ किंवा मुदत भागिले शंभर. आता याचा शॉर्ट फॉर्म काय होतं तर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. किंवा आपल्याला जर लक्षात ठेवायसाठी एकदम सोपं असेल तर सोपं सांगतो तुम्हाला, या ठिकाणी आपण कदम हा शब्द लक्षात ठेवूया. कदम भागिले शंभर, कदम भागिले शंभर. क म्हणजे काय तर मुदत, द म्हणजे काय दर आणि म म्हणजे काय मुद्दल. असंही लक्षात ठेवलात तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला म म्हणजे मुद्दल किती दिलेली आहे एक हजार रुपये गुणिले दर किती आहे पाच आणि काळ म्हणजे वर्ष किती आहे तर एक भागिले शंभर. अत्यंत सोपं हे उदाहरण आहे. आता छेदामध्ये जेवढे शंभरच्या वरती शून्य आहेत म्हणजे एक या संख्येच्या वर आणि वरती जर काही शून्य असेल तर आपण ते एककाशी एकक काय करायचे आहेत घालवायचे आहेत. अशा पद्धतीनं हा एक आहे तोही गेला. आता राहिले किती बघा वरती दहा गुणिले पाच म्हणजेच किती आले या ठिकाणी बघा दहा गुणिले पाच, पाच दहा पन्नास.
रुपये. म्हणजेच आपण या एक हजार रुपये मुद्दलाचे एक वर्षाचं दसा दशे पाच दराने किती व्याज होत आहे? पन्नास रुपये. कसं काढलं शोधून बघा. तर हे सूत्र आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर बरोबर म द क भागिले शंभर. एक हजार गुणिले पाच गुणिले एक भागिले शंभर. आता इथे आपल्याला एकदम शॉर्टकट जर काढायचं असेल तर हे दोन शून्य आपण घालवलेत का, तर छेद शंभर असल्यामुळे या दहाचा या पाच जवळ आपण गुणाकार केला, पाच दहा पन्नास. अगदी उदाहरण वाचता वाचता देखील आपल्याला याचं उत्तर मिळून जातंय. आपण समजून घ्या, नीट सराव करा, त्याच्यानंतरच अशा पद्धतीने आपण संक्षिप्तपणे ते सोडवायचं आहे. तर पन्नास रुपये हे कुठं आहे, तर इथे आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन हे अशा पद्धतीने रंगवायचं आहे. हं? सरावासाठी आणखी एक आपण उदाहरण सोडवूया. पहा बरं स्क्रीनवर काय दिसतंय आपल्याला. तर सहा हजार आठशे रुपये मुद्दलाचे पाच वर्षाचे दसा दशे नऊ दराने सरळ व्याज किती? सोपं आहे, सूत्र आपलं माहिती आहे, सरळ व्याज बरोबर मी सांगितल्याप्रमाणे कदम भागिले शंभर दिला तरी चालेल किंवा म द क भागिले शंभर असं लिहिला तरीसुद्धा चालणार आहे. म्हणजेच सहा हजार आठशे गुणिले दर नऊ गुणिले पाच छेद शंभर, पुढे शून्य शून्य घालवूया. हं? हा एक घालवला नाही घालवला तरी चालणार आहे. मग आता वरती राहिले अडुसष्ट गुणिले नऊ गुणिले पाच, करा यांचा गुणाकार. हं? गुणाकार केल्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. तर गुणाकार केल्यानंतर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळणार आहे, ते म्हणजे तीन हजार साठ रुपये. आपण इकडे कच्च्या कामामध्ये देखील करू शकता. हं? अडुसष्ट गुणिले नऊ गुणिले पाच. हं? तर या प्रश्नाचं उत्तर तीन हजार साठ रुपये इतकं आलेलं आहे. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर मित्रांनो आजच्या सरळ व्याज या घटकाच्या पहिल्या भागामध्ये आपण मुद्दल, दर आणि कालावधी दिल्याने आपण सरळ व्याज कशा पद्धतीने काढायचं हे या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने शिकलेलो आहोत. तर अशाच प्रकारचे आणखी काही उदाहरणं आपण सरावासाठी सोडवायचे आहेत आणि हा भाग आपण म्हणजे त्याचा दृढ करायचा आहे, सराव करायचा आहे की जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये विचारल्यावर त्याचं उत्तर हे चटकन शोधता येईल. तर व्हिडिओमध्ये सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.